नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. एका महिलेच्या घरी पोलीस जातात, त्या महिलेला सांगतात की तू गुन्हा केलेला आहे आणि वेळ संध्याकाळची असते. त्या महिलेला अटक करतात आणि त्या महिलेला पोलीस स्टेशनला घेऊन येतात, जेलमध्ये ठेवतात. महिलांना संध्याकाळी अटक करता येते का? आणि जर महिलांना संध्याकाळी अटक केली सूर्यास्तानंतर तर त्यांना जामीन मिळू शकतो का? या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. त्यासोबतच आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण केसचा सुद्धा यामध्ये संदर्भ घेणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक केस पोहोचलेली होती, ज्या केसमध्ये एका महिलेवर असा आरोप होता की त्या महिलेने दोनशे बेचाळीस कोटी रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा केला आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्या महिलेला अटक करण्यात आलेली होती, तीही सूर्यास्तानंतर, आणि ते ऑन रेकॉर्ड होतं. म्हणजे जी अटक दाखवलेली होती, जो अटक पंचनामा होता तो सूर्यास्तानंतरचा होता आणि त्या महिलेनं माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामीन मिळावा म्हणून अर्ज दाखल केल्यानंतर त्या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केलेली आहे. तर माननीय दंडाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय महिलांना सूर्यास्तानंतर अटक करणे बेकायदेशीर आहे असं माननीय मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयानं पुढं असं सुद्धा त्या जामीन अर्जाचा निकाल देताना म्हटलेलं आहे की अटकेमुळे जो जुने सी आर पी सी होता, फौजदारी प्रक्रिया संहिता, त्याची जी वैधानिक सुरक्षा आहे आणि कलम एकवीस आणि कलम बावीस दोन जे आहे आपलं आर्टिकल, तर त्याच्या त्या महिलेच्या अधिकाराचं या आर्टिकलप्रमाणे उल्लंघन झालेलं आहे असा निष्कर्ष जो आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलेला होता. आणि आपण जर पाहिलं तर या केसची जर आपण पार्श्वभूमी थोडक्यात पाहिली तर या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयानं निष्कर्ष नोंदवताना असं म्हटलेलं आहे की कलम शेहेचाळीस चारचं अवलोकन केल्यामुळे असं आपल्याला दिसून येतं की कोणत्याही महिलेला सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयाच्या पूर्वी अटक केली जाऊ शकत नाही, अपवादात्मक परिस्थिती वगळता. आणि ती अपवादात्मक परिस्थिती जर असेल तर त्यावेळी सुद्धा माननीय न्यायदंडाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घ्यावी लागते. म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर आणि सूर्योदयापूर्वी महिलांना अटक जर करायची असेल तर माननीय न्यायदंडाधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागते. आणि जी अटक या केसमध्ये झालेली होती त्या महिलेची, तर ती सूर्यास्तानंतर झालेली होती आणि ती बेकायदेशीर अटक आहे आणि त्यामुळं त्या महिलेला जे आहे ते आम्ही जामीन देत आहोत असं यामध्ये म्हटलेलं होतं. आणि एका सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करताना त्या महिलेने योग्य प्रक्रिया पार पाडली नाही आणि पती आणि नातेवाईकांना कर्जाचं वाटप केलं म्हणून फसवणुकीसह वेगवेगळ्या प्रकारचे जे गुन्हे आहेत ते त्यामध्ये नोंदवण्यात आलेले होते. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जो कायद्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो हा लक्षात घेण्यासारखा आहे की माननीय मुंबई उच्च न्यायालयानं एवढी मोठी रक्कम रकमेचा बद्दल गुन्हा त्या महिलेच्या विरोधात असताना सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्या महिलेला केवळ एवढ्या एका मुद्द्यावर जामीन दिलेला आहे की त्या महिलेची जी अटक आहे ती सूर्यास्तानंतर झालेली होती. म्हणून एखाद्या महिलेला जर का सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयाच्या पूर्वी जर का अटक करायची असेल तर माननीय न्यायदंडाधिकारी यांची परवानगी ही कंपल्सरी घ्यावी लागते. अपवादात्मक परिस्थितीमध्ये कधीकधी प्रसंगच तसे येतात की ती जी गुन्हेगार महिला आहे ती कुठं पळून जाण्याची शक्यता असते आणि परत सापडणार नाही अशी परिस्थिती असते, किंवा एखादा गुन्हा घडत असताना लोकांनी पकडलेलं असतं किंवा पोलीस घटनास्थळी पोचलेले असतात, त्यावेळी ते गुन्हेगारांना समक्ष पाहतात, त्यावेळी अटक करणं अपरिहार्य होतं. तर महिलांच्या बाबतीमध्ये हा जो नियम आहे तो तंतोतंत पाळणं गरजेचं असतं आणि नाही पाळलं तर त्या मुद्द्यावर जामीनसुद्धा मिळू शकतो. या केसचं जे नाव आहे श्रीमती सुजाता विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हे या केसचं नाव आहे. आणि हा निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण आणि उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या सोशल मीडियाच्या इतर प्लॅटफॉर्मवर पाहत असाल म्हणजेच Facebook आणि Instagramवर आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.